नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण विचलनशीलतेची परिमाणं जी आहेत त्यातले सरासरी विचलन या परिमाणाबद्दल आपण माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण विचलनशीलतेचं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे प्रमाण विचलन किंवा त्याला स्टँडर्ड डेव्हिएशन असं म्हटलं जातं. मग आता ही संकल्पना नेमकी काय आहे ती आपण या भागात समजून घेणार आहोत. प्रमाण विचलन म्हणजे नेमकं काय, की जे प्राप्तांक आपल्याला प्राप्त झालेले असतात तर त्या प्राप्तांकाचं मध्यमानापासून घेतलेलं जे काही विचलन असतं त्या विचलनाच्या वर्गांच्या सरासरीचं जे वर्गमूळ येतं त्याला आपण काय म्हणत असतो, प्रमाण विचलन असं आपण म्हणत असतो. मग हे प्रमाण विचलन जे आहे हे सिग्मा किंवा एस डी या आद्याक्षराने काय केलं जातं, दर्शवलं जातं. आता हे प्रमाण विचलन जर आपल्याला काढायचं असेल तर काय कसं करावं लागेल, कोणकोणत्या टप्प्याने जायचं आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला जे प्रश्नावलीच्या माध्यमातून किंवा ज्या माध्यमातून तुम्ही माहिती जमा केलेली आहे त्याचे जे काही सांख्यिकीय माहिती तुमच्याकडे आलेली आहे तर ते जे काही प्राप्तांक आहेत किंवा गुणांक जे आहेत त्या गुणांकाचा अगोदर काय करायचं आहे, मध्यमान काढायचं आहे. ते मध्यमान काढल्यानंतर प्रत्येक प्राप्तांक जो आहे हा मध्यमानापासून किती दूर आहे किंवा त्याचं विचलन किती आहे हे आपण प्रमाण काय करायचं आहे, काढायचं आहे. आता मध्यमानापासून ज्या वेळेला प्राप्तांकाचं विचलन तुम्ही काढत असतात आणि जर विचलन किंवा गुणांक जे आहे हे जर मध्यमानापेक्षा जर मोठा असेल तर धन विचलन येतं, मात्र मध्यमानापेक्षा ते विचलन जे आहे किंवा गुणांक जे आहे ते जर लहान असतील तर ऋण विचलन येत असतं. हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी पायरी आहे की मध्यमानापासून तुम्ही प्राप्तांकाचं जे विचलन काढलेलं आहे त्या विचलनाचा काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. आणि वर्ग केल्यानंतर सर्व विचलनं जी आहेत त्याचा जो काही तुम्ही वर्ग केलेला आहे त्याची बेरीज करायची, त्याची सरासरी काढायची आणि मग त्यानंतर त्याचं वर्गमूळ आपल्याला काढायचं असतं. म्हणजे अशा टप्प्याने आपल्याला काय करायचं आहे, प्रमाण विचलन जे आहे ते काढायचं आहे. मग आता आपण सूत्र बघूया. प्रमाण विचलन म्हणजेच आपण मगाशी बघितलं की त्याला सिग्मा किंवा एस डी अद्याक्षराने दर्शवलं जातं. त्याचं सूत्र जे आहे की under root summation of D square upon N. आता इथे जे सूत्रामध्ये जे अद्याक्षरं दिली आहेत त्याचा आपण अर्थ समजून घेऊया. डी म्हणजे काय की प्राप्तांकाचं विचलन, त्याला डेव्हिएशन असं म्हटलं जातं. मग आता हे डी ज्या वेळेला तुम्हाला काढायचं असेल तर ए एक्स म्हणजे काय प्राप्तांक आणि एम म्हणजे काय मध्यमान, म्हणजे प्राप्तांकाचं मध्यमानापासूनचं अंतर किती आहे ते आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. त्याला आपण डी ने आपण काय करत असतो, दर्शवत असतो. एन म्हणजे एकूण प्राप्तांक संख्या, जी काही तुम्हाला प्राप्तांक मिळालेले आहेत त्यांची एकूण संख्या तुम्हाला काढायची आहे.
आता आपण बघूया प्रमाण विचलन कसं काढायचं. की समजा तुम्हाला असे काही प्राप्तांक मिळालेले आहेत, इथे आठ, तेरा, सात, पंधरा असे जे काही प्राप्तांक आहेत ते दिलेलं आहे आणि याचं आपल्याला काय करायचं आहे, प्रमाण विचलन काढायचं आहे. मग आता हे प्रमाण विचलन काढण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा तक्ता तयार करून घ्यावा लागणार आहे. इकडे काय केलेलं आहे बघा, पहिल्या कॉलममध्ये एक्स म्हणजे जे काही तुम्हाला प्राप्तांक मिळालेत, आता आपल्याला आठ, तेरा, पंधरा असे जे काही आहेत ते प्राप्तांक आपण मांडून घेतलेले आहेत. आता त्या प्राप्तांकाची बेरीज आपण केलेली आहे. एकूण बेरीज किती आली त्या प्राप्तांकाची, एकशे वीस, म्हणजे त्याला summation of x summation x equal to किती आलेला आहे, एकशे वीस आलेला आहे. मग आपले टोटल नंबर किती आहेत किंवा प्राप्तांक किती आहेत, दहा आहेत. आणि मग त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, मध्यमान म्हणजे सरासरी आपल्याला काढायची आहे. मग सरासरीचं पुन्हा सूत्र आपण काय केलं, summation of x upon n म्हणजेच एकशे वीस भागिले दहा किंवा एकशे वीस अपॉन दहा म्हणजे एम तुमचा किती आला, बारा. म्हणजे हे प्राप्तांक जे मिळालेले आहेत त्या प्राप्तांकाचं मध्यमान तुम्हाला किती मिळालेलं आहे, बारा मिळालेलं आहे. मग आता पुढची प्रक्रिया काय, डी विचलन काढायचं आहे. Which D काढण्यासाठीच आपण एक्स मायनस एम, एक्स म्हणजे प्राप्तांक, एम म्हणजे मध्यमान. मग आता एक्स पहिला प्राप्तांक आठ आहे, त्याच्यातून बारा हे वजा केले आणि तुमचं विचलन किती आलं, वजा चार. मी तुम्हाला म्हटलं होतं की जर प्राप्तांकापेक्षा मध्यमान जे आहे ते जर मोठं असेल तर मग काय होतं, तुमचं वजा किंवा धुन ऋण विचलन तुमचं येत असतं. नंतर दुसरा प्राप्तांक आहे तेरा वजा बारा एक, अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, विचलन काढून घेतलेलं आहे. आता हे विचलन जे आलेलं आहे त्या विचलनाचा आपल्याला काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. म्हणजे डी स्क्वेअर आपण इथे दर्शवलं आहे. डीच्या कॉलममधले अंक वजा चार, चाराचा वर्ग वजा चाराचा वर्ग किती येतो, सोळा, एकाचा वर्ग एक, वजा पाचाचा पंचवीस, अशा पद्धतीने सर्व विचलनांचा आपण काय केलेलं आहे, वर्ग काढून घेतलेला आहे आणि त्या वर्गांची पुन्हा आपण बेरीज केलेली आहे. आता इथे बेरीज किती आली, समेशन ऑफ डी स्क्वेअर दोनशे सहासष्ट आलेली आहे. म्हणजे तुम्ही या टप्प्याने जर व्यवस्थितशीर गेलात तर निश्चितच प्रमाण विचलन जे आहे आपल्याला काढणं सोयीचं होत असतं. आपण मगाशी टप्पे बघितले, ते टप्प्यानुसारच आपण काय केलेलं आहे, चार्ट तयार करून घेतलेला आहे आणि त्या चार्टमध्ये अशा पद्धतीच्या किमती आपण टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर या सगळ्या किमती ज्या आहेत त्या आपल्याला सूत्रात टाकायच्या आहेत. सूत्र आपण लिहिलेलं आहे. आता इथे समेशन ऑफ डी स्क्वेअर किती आलेला आहे, दोनशे सहासष्ट. एन तुमचे टोटल प्राप्तांक किती आहेत, दहा. आता ते प्राप्तांक जे आहेत आपण अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. त्या अंडररूट किती आलेला आहे, सव्वीस पॉईंट सहा. याच्या याचं स्क्वेअर रूट जे आहे सव्वीस पॉईंट सहाचं स्क्वेअर रूट जे आहे ते किती आलं, पाच पॉईंट सोळा. म्हणजे तुमचं प्रमाण विचलन जे आहे ते किती आलेलं आहे, पाच पॉईंट सोळा आलेलं आहे. म्हणजे ह्या टप्प्याने आपण प्रमाण विचलन काढू शकतो आणि काढण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. एकदा का तुमच्या लक टप्पे जे आहे ते लक्षात आले की ऑटोमॅटिकली तुम्हाला प्रमाण विचलन जे आहे ते काय करता येत आहे, व्यवस्थितशीर काढता येत आहे.
अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण प्रमाण विचलन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन कसं काढायचं आहे ही पद्धत आपण समजून घेतली आहे. पुढे पुढील भागात विचलनशीलतेचे परिमाणामधलं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे स्क्यूनेस, त्याला विषमितता असं म्हटलं जातं. मग ही संकल्पना आपण समजून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.